मित्रांनो, नागपूर गोवा शक्तिपीठ द्रुतगती महामार्ग हा महायुती शासनाने सध्या याचा एक मोठा निर्णय घेतला आहे आणि राज्य सरकारचा या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला सध्या स्थगिती देण्यात आली आहे. कारण हा प्रकल्प वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या 11 जिल्ह्यांना जोडणार होता. तसेच नागपूर ते गोव्याला जोडणाऱ्या या 802 किलोमीटर प्रस्तावित शक्तिपीठ महामार्गाचे काम तात्पुरत्या स्वरूपात थांबवण्यात आले आहे आणि या प्रकल्पासाठी राज्याच्या तिजोरीवर 80,000 कोटी रुपयाचा खर्च अपेक्षित आहे. या प्रकल्पाला ग्रामस्थांचा विरोध होतो आहे आणि हा विरोध डावलून महाराष्ट्र सरकारकडून प्रकल्प राबवला जात होता. परिणामी या लोकसभेतील पराभवानंतर या कामाला स्थगिती देण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीनंतर नवीन सरकार आल्यानंतरच या प्रकल्पाबद्दल निर्णय घेणार आहे. या प्रकल्पातील बाधित शेतकरी आणि इतर ग्रामस्थ या प्रकल्पाला प्रत्येक जिल्ह्यातून विरोध करत असल्याचा अहवाल शासनाला प्राप्त झाला आणि किमान पुढील 3 ते 4 महिने जमीन संपादित करू नयेत अशा प्रशासनाला माहिती कळवण्यात आली आहे. मित्रांनो, या प्रकल्पाचं ऑक्टोबर महिन्यात निवडणूक झाल्यानंतर नवीन सरकारच भवितव्य ठरवेल आणि अशा या प्रकल्पाशी संबंधित एका वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्याने इंडियन एक्सप्रेसला ही माहिती दिली आहे. या प्रकल्पाची पहिल्यांदा घोषणा सप्टेंबर 2022मध्ये करण्यात आली आणि 2023-24च्या अर्थसंकल्पात या प्रकल्पासाठी निधी मंजूर झाला होता. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाला हा प्रकल्प कार्यान्वित करण्याचे आदेश देण्यात आले होते आणि त्यानुसार MSRDCने एक व्यवहार्यता अभ्यास केला आणि एक्सप्रेसवेसाठी भूसंपादन करण्यासाठी कलम 12(2)ची अधिसूचना जारी केली होती आणि ई-वे नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील पवनार ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पत्रादेवी जोडण्याचा प्रस्ताव आहे. वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या 11 जिल्ह्यातून हा मार्ग जाणार आहे. फेब्रुवारी 2024मध्ये राज्य सरकारने या प्रकल्पासाठी हिरवा सिग्नल दिला आणि यामुळे 11 जिल्ह्यातील सर्व महत्त्वाच्या हिंदू धार्मिक तीर्थक्षेत्रांना हा रस्ता जोडणार आहे. म्हणूनच महामार्गाला शक्तिपीठ असे नाव देण्यात आले आहे. या प्रकल्पासाठी आवश्यक 8,419 हेक्टरपैकी सुमारे 8,100 हेक्टर एवढी जमीन ही जमीन शेतजमीन असल्यामुळं त्यामुळे जमीन हस्तांतरासाठी शेतकऱ्याकडून सातत्याने निदर्शने या ठिकाणी झाली आहे आणि या म्हणजे महायुतीतील राजकीय क्षेत्रातील नेत्यांनी देखील शेतकऱ्यांना या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. कारण पश्चिम महाराष्ट्रातील शेतकरी बरेच आपल्याला असं लक्षात येतं की ते अल्पभूधारक आहे, म्हणूनही या प्रकल्पाला शेतकऱ्याकडून विरोध होताना आपल्याला दिसतो आहे. मंगळवारी कोल्हापुरातील शेकडो शेतकरी या प्रकल्पाला विरोध करत रस्त्यावर उतरले. तसेच गेल्या आठवड्यात सत्ताधारी शिवसेनेचे नेते संजय मंडलिक यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन या प्रकल्पाविरोधातील निवेदने दिली होती. या रस्त्यामुळे शेतकऱ्याच्या जमिनी मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. त्याऐवजी यात्रेकरू आणि केंद्रांना जोडण्यासाठी छोटे बायपास रस्ते तयार करू शकतात.
आणि कोणतीही मागणी या ठिकाणी लक्षात न घेता आणि नियोजन या ठिकाणी शेती जमिनी नष्ट होऊन शेतकऱ्याचे हित धोक्यात येणार आहे असं शाहू महाराज या ठिकाणी म्हणाले होते. आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री तसेच राष्ट्रवादीचे नेते हसन मुश्रीफ यांनीही महायुतीच्या पराभवाचे कारण शक्तिपीठ द्रुतगती महामार्ग असल्याचे त्या ठिकाणी बोलून दाखवले. तसेच नांदेडचे भाजप खासदार अशोक चव्हाण यांनीही शिंदे यांना पत्र लिहून या जिल्ह्यातील शेतकऱ्याचा विरोध कळवला आहे. आणि अशा पद्धतीनं MSRDCचे व्यवस्थापिका संचालक कैलास जाधव यांनी इंडियन एक्सप्रेसशी बोलताना म्हटले आहे की आम्हाला जिल्हाधिकाऱ्याकडून निषेध किंवा भूसंपादनाची प्रक्रिया थांबविण्यास कोणताही लेखी अहवाल अद्याप प्राप्त झालेला नाही आहे. मित्रांनो, शक्तिपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी गुरुवारी शासनाच्या अधिसूचनेची होळी त्या ठिकाणी करण्यात आली होती आणि शेतकऱ्याचे आंदोलन अधिक तीव्र करण्याचा निर्णय गुरुवारी झालेल्या बैठकीत सांगलीतील कष्टकऱ्यांची दौलत कार्यालयात शक्तिपीठ बाधित गावातील प्रमुख म्हणजे शेतकरी यांची त्या ठिकाणी बैठक झाली होती. 27 जून रोजी जिल्हाधिकारी कचेरी धरणे आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला आणि शेतकऱ्यांच्या मुळावर आलेला शक्तिपीठ महामार्ग रद्द होणार नाही तसेच आंदोलन तोपर्यंत चालू ठेवण्याचा निर्णय या बैठकीस उमेश देशमुख, सतीश साखळकर, सुनील पवार, उमेश येडके, राजेश येडके, विष्णू पाटील, डॉक्टर संजय पाटील, किरण राजकांबळे इत्यादी त्यांचे पदाधिकारी त्यावेळेला उपस्थित होते. मित्रांनो, या ठिकाणी नागपूर ते रत्नागिरी हा मार्ग असताना देखील एकंदरीत हा नवीन मार्ग का होतो आहे आणि यामध्ये काहीच्या फायद्यासाठी हा महामार्ग बांधला जातो आहे का अशी शंका देखील व्यक्त होतो आहे. आणि देवस्थानांना जोडण्यासाठी इतर देखील महामार्ग आहेत, मग हा नवा मार्ग कशासाठी असा लोकांचा प्रश्न निर्माण झाला आहे. आणि मुळात शक्तिपीठ महामार्गासाठी वापरली जाणारी जमीन ही बागायती असल्यामुळं शिवाय पश्चिम महाराष्ट्रातील शेतकरी हे अल्पभूधारक आहेत आणि जमीन जर गेली तर त्यांना तात्पुरतं काही पैसे मिळतील, पण पुढे उदरनिर्वाहासाठी काय करायचं हा त्यांच्यासमोरचा एक प्रश्न आहे. म्हणून एकदा गेलेल्या जमिनी पुन्हा मिळणार नाहीत. या माध्यमातून हा मार्ग खरोखरच आवश्यक आहे का, शेतकरी याला विरोध करण्यामागची ही कारणे असलेली आपल्याला दिसतात. मित्रांनो, या संदर्भात ही होती छोटीशी अपडेट. जशी नवीन माहिती येईल तसे आपल्या चॅनलवर आपण प्रदर्शित करू. मित्रांनो, अद्याप तरी आपल्याला या महामार्गाला विरोध होत असताना दिसतो आहे आणि याचा निर्णय निश्चितपणे नवीन सरकार ज्या वेळेला गठीत होईल त्यावेळेला होईल. जशी अपडेट येईल तशी चॅनलवर टाकण्यात येईल. धन्यवाद.